नंतर हेच आम्हाला ऐकून घ्यायचं होतं खरं तर. आणि आता आपण विचारूया सुनील सरांना. सर, तुमची संपूर्ण निगेटिव्ह भूमिका आहे, तुम्ही स्क्रिप्ट ऐकली असेल, सगळं ऐकलं असेल, तर तुम्ही तुमच्या भूमिकेविषयी काय सांगाल?
अ, सर्वप्रथम मी अ, सन टी व्ही आणि अ, संगीत कुलकर्णी यांचे मी आभार मानतो की त्यांनी मला ही भूमिका दिली आणि अ, संधी दिली ही भूमिका करण्याची. कारण अ, खलनायकी भूमिका मी अ, यापूर्वी बऱ्याच केल्या आहेत, पण ऐतिहासिक आणि पौराणिक अ, विषयांवर असलेली अ, खलनायकी भूमिका मी अजूनपर्यंत केली नव्हती. अ, म्हणजे डायलॉग, संवाद बोलण्यापासून ते अ, व्यक्तिरेखा रेखाटण्यापर्यंत सगळं काही नवीन होतं, पण त्यासाठी मला संगीतची आणि प्रसादची खूप मदत झाली. कारण संत सुखूविषयी मला तेवढी माहिती नव्हती, पण त्या- जी काही त्यांच्याकडनं मिळाली त्या म, माहिती आधारे मी ही भूमिका रंगवण्याचा प्रयत्न केला आणि पूर्णपणे पूर्णपणे खलनायक असल्या कारणामुळे मला फार जड नाही गेलं, का त्याच्यात चांगुलपणा नाहीच आहे. आणि प्रत्येक वेळी मला खलनायकी भूमिका करण्यामध्ये हा एकच उद्देश असतो की वाईट गोष्टींविषयी लोकांच्या मनात खूप खूप राग असावा आणि त्यांचं मन कायम चांगुलपणाकडे ओढलं जावं, हाच उद्देश असतो. म्हणून जी ती खलनायकी भूमिका
अरे,
जितकी प्रखर असेल तितका माणूस त्या वेगाने चांगुलपणाकडे जाईल, अशी माझी भूमिका असते ऑलवेज. नेहमी मी तो प्रयत्न असतो. तर मला तुम्हा लोकांना जर माझा राग आला तर मला खरोखरच त्यामध्ये आनंद होईल, कारण हे आता मग बघताना माझाच मला खूप राग येत होता. तर त्यामुळे भूमिका चांगली आहे वाईट आहे हा मा-, भाग वेगळा, पण त्या वाईटपणाविषयी, त्या खलनायकाविषयी लोकांच्या मनात कायम राग आला पाहिजे आणि वाईट गोष्टींबद्दल कायम त्यांच्या मनात, अ, तिरस्कारच असला पाहिजे, चांगुलपणाची ओढ असली पाहिजे, एवढाच उद्देश आहे त्यामागे.
thank you, thank you so much sir.